उल्हासनगर कॅम्प क्रमांक तीन येथील इमलीपाडा परिसरात पहाटेच्या सुमारात राहुल जयस्वाल नावाच्या पंचवीस वर्षीय तरुणाची निर्घृण हत्या करण्यात आली. ही हत्या सात जणांनी मिळून केल्याचे पोलीस तपासात निष्पन्न झाले होते. या प्रकरणी मध्यवर्ती पोलीस ठाण्याच्या पथकाने चोवीस तासाच्या आत विविध ठिकाणी धाडसत्र मोहीम राबवत सहा आरोपींना अटक केली आहे. मात्र या हत्या प्रकरणात सहभागी असलेला तडीपार आरोपी रॉबिन कतोरिया हा अद्यापही फरार आहे. मयत राहुल जायस्वाल याचे त्याच परिसरात राहणाऱ्या बाबू ढकणी आणि त्याच्या साथीदारांसोबत अनेक वर्षांपासून वाद सुरू होते. या वादातून बाबू ढकणीने काही वर्षांपूर्वी राहुल याची दुचाकी देखील जाळली होती. या प्रकरणात पोलिसांनी बाबूला अटक केली होती. यामुळे दोघांमधील संघर्ष आणखीच वाढला होता. दरम्यान गुरुवारी पहाटेच्या सुमारास बाबू ढकणी याच्यासह वसंत ढकणी, प्रणय शेट्टी, करण ढकणी, संतोष साळवे, प्रफुल्ल कुमावत, रॉबिन कतोरिया यांनी राहुलच्या घरावर दगडफेक केली. याबाबत मध्यवर्ती पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यासाठी जात असताना आरोपींनी राहुल याला गाठून बेदम मारहाण केली. तसेच त्याच्या डोळ्यात मिरची स्प्रे आणि डोक्यात लादी घालून त्याची निर्घृण हत्या केली. या घटनेनंतर संपूर्ण उल्हासनगर शहरात एकच खळबळ उडाली आहे. पोलीस उपायुक्त डॉक्टर सुधाकर पाठारे, सहाय्यक पोलीस आयुक्त अमोल कोळी, वरिष्ठ पोलीस निरीक्षक विजय वाघमारे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शोध पथकाने विविध ठिकाणी धाडसत्र मोहीम राबवण्यात आली. दरम्यान या प्रकरणी पोलिसांकडून बाबू ढकणी, बसंत ढकणी, प्रणय शेट्टी, संतोष साळवे, करण ढकणी, प्रफुल्ल कुमावत यासह आरोपींना अटक करण्यात आली आहे. तसेच या प्रकरणातील आरोपी रॉबिन कतोरिया हा अद्याप देखील फरार असून त्याला शोधण्यासाठी देखील पोलीस पथकाने रवाना करण्याची माहिती पोलिसांनी दिली. तसेच अटक करण्यात आलेल्या आरोपींना न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने त्यांना सात दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे.
मध्यवर्ती पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये षण्मुख बिल्डिंग हनुमान मंदिराच्या जवळ फॉरवर्ड लाईन चौक उल्हासनगर तीन या ठिकाणी इसम नामे राहुल महेंद्र जयस्वाल वय चोवीस वर्ष या व्यक्तीसोबत गुन्ह्यातील आरोपित इसम याने जुन्या वादाचा रागातून आरोपित त्याची मोटरसायकल अडवून त्यास धारदार शस्त्राने त्याच्या डोक्यामध्ये जबर मारहाण करून त्या जीवे ठार मारले. तसेच नमूद गुन्ह्यातील फिर्यादी हरदीप सिंग अजय सिंग लबाना यास जीवे ठार मारण्याचा प्रयत्न करण्यात आला. यावरून यातील फिर्यादी यांनी दिलेल्या तक्रारीवरून दिनांक आठ दोन दोन हजार चोवीस रोजी मध्यवर्ती पोलीस ठाणे सी आर नंबर दोनशे चौसष्ट दोन हजार चोवीस कलम तीनशे दोन, तीनशे सात, तीनशे तेवीस, तीनशे एक्केचाळीस, चारशे सत्तावीस, पाचशे चार, पाचशे सहा पार्ट टू, एकशे त्रेचाळीस, एकशे सत्तेचाळीस, एकशे अठ्ठेचाळीस, एकशे एकोणपन्नास, एकशे वीस ब सह मुंबई पोलीस महाराष्ट्र पोलीस कायदा कलम चौतीस एक, एकशे पस्तीस अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर गुन्हा दाखल झाल्यानंतर मध्यवर्ती पोलीस ठाण्याच्या मार्फतीने वरिष्ठांच्या आदेशान्वये तीन तपास पथके सदर तपास पथकाच्या वतीने प्राप्त असलेल्या माहिती, पोलिसांना प्राप्त असलेली गोपनीय माहिती व तांत्रिक तपासाच्या माहितीच्या आधारे नमूद गुन्ह्यातील आरोपिताचा शोध घेतला असून गुन्ह्यातील मुख्य आरोपी इसम प्रेमचंद उर्फ बाबू म मनोहर ढकणी व त्याचा भाऊ करण मनोहर ढकणी याच्यासह नमूद गुन्ह्यामध्ये त्यांचे अन्य चार साथीदार, त्यांची नावे संतोष अरुण साळवे, प्रणय उर्फ सन्नी अण्णा सुधीर शेट्टी तसेच प्रफुल्ल सुरेश कुमावत व बसंत राजे ढाकणे असे एकूण सहा आरोपी इसमांना सदर खुनाच्या गुन्ह्यामध्ये अटक करण्यात आलेली आहे. सदर सहाही आरोपी इसमांना आज रोजी माननीय न्यायालयात रिमांडकामी हजर केले असता आरोपितांना दिनांक पंधरा दोन दोन हजार चोवीस पर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. यातील आरोपी इसम बाबू ढकणी, करण ढकणी, संतोष साळवे, प्रणय शेट्टी, प्रफुल्ल कुमावत या संत यांची गुन्हेगारी पार्श्वभूमी असून हे अभिलेखावरील आरोपी इसम आहेत. यांच्यावर मध्यवर्ती पोलीस ठाण्याच्या मार्फतीने यापूर्वी वेळोवेळी एकशे दहा सी आर पी सी तसेच तडीपारीचे दोन वेळेस प्रस्ताव सादर करण्यात आले होते, त्यांना तडीपार करण्यात आलेले आहे. तसेच एका आरोपीवर एम पी डी ॲक्ट अन्वये सुद्धा कारवाई करण्यात आलेली आहे. तरी या गुन्ह्यामध्ये आरोपितांना अटक करण्यात आली असून सदर गुन्ह्याचा तपास सखोल तपास मध्यवर्ती पोलीस स्टेशनच्या मार्फतीने चालू आहे व भविष्यात अशा प्रकारचे गुन्हेगारी करणारे आरोपी इसम यांचा शोध घेऊन, हिस्ट्रीशीटर्स यांचा शोध घेऊन त्याच्यावर कडकच्या कडक प्रतिबंधात्मक कारवाई करण्याचे मध्यवर्ती पोलीस स्टेशनच्या मार्फतीने योजले आहे. धन्यवाद.